अग पडली माझी नसली मायेवाला धावली माय वाला, मा वाला नेवावी माझी मला माझ्या लाडी चाऊ पायाच

गाव मायावाला ना जेवावी माझी मला नाव घेते माझी काळे लाई मागे पडली माझी नसण गावली मायावाला ना जेवावी माझी मला माग पडली माझी नसण गावली मायावाला गावली मायावाला ना जेवावी माझी मला